अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून आपल्या जोडीदारावरती Doubt घेणाऱ्या व्यक्ती ह्या तीन प्रकारच्या असतात. पहिल्या प्रकारामध्ये त्या व्यक्ती येतात ज्या व्यक्तींना खरंच आपल्या जोडीदाराबद्दल खूप काळजी वाटत असते. त्यांच्याबद्दल या व्यक्तींना नेहमीच इनसिक्युअर वाटत असतं. परंतु याच अतिकाळजीपोटी आणि अतिप्रेमापोटी कुठेतरी त्या व्यक्ती ह्या गोष्टी विसरून जातात की आपल्या जोडीदाराला सुद्धा मन आहे, त्याच्या सुद्धा आवडीनिवडी वेगळ्या असू शकतात. कधी कधी तुमच्या जोडीदाराच्या या अशा वागण्यामुळे तुम्ही इरिटेट होतही असाल, परंतु तरी सुद्धा मित्रांनो, कोणत्याही किमतीवरती अशा व्यक्तीला अजिबात गमावू नका, कारण अशा व्यक्ती खूप नशिबाने मिळतात. दुसरा प्रकार म्हणजे काही लोक जन्मजातच शंकेखोर स्वभावाचे असतात. अगदी क्षुल्लक गोष्टीवरून आपल्या जोडीदारावरती शंका उपस्थित करत असतात. तू अशीच कपडे का घातलीस, तशीच कपडे का घातलीस, तू त्याच्याकडे बघितलंसच का, तुझा फोन एंगेज येत होता म्हणजे तुझं कुठेतरी काहीतरी चालू असेल. खरं सांगायचं म्हटलं तर अशा व्यक्तींसोबत रिलेशनशिपमध्ये राहणं म्हणजे तारेवरची एक कसरतच असते. आणि आता तिसरा आणि अतिशय महत्वाचा प्रकार, काही लोकांना आपला जोडीदार काय लेवलचा आहे हे चांगल्या प्रकारे माहित असतं आणि म्हणूनच ही लोक आपल्या जोडीदारावरती डाऊट्स घेत असतात आणि त्यांचा डाऊट हा शंभर टक्के खराच असतो. अशा लोकांचे जोडीदार जिथे संधी मिळेल तिथे तोंड मारत असतात. या लोकांचा जन्मच त्यासाठी झालेला असतो. अनेक वेळा संधी देऊन सुद्धा या लोकांकडून वारंवार त्याच चुका होत असतात. दोन चार महिने रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर हौस फिटली की ब्रेकअप करायचं आणि ऑप्शन शोधत फिरायचं, हाच यांचा उद्योग असतो. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात अशी व्यक्ती असेल आणि त्याची जाणीव तुम्हाला जर झाली असेल तर शक्य होईल तितक्या लवकर अशा व्यक्तीपासून दूर व्हा, कारण शेवटी तुमचं नुकसानच होणार आहे.